कोल्हापूर जिल्ह्यातलं भुदरगड तालुक्यातलं गारगोटी गावचं पोरगा आहे रस्तुमे हिंद पैलवान अमोल बुचले. 2006चा महाराष्ट्र केसरी अमोल बुचलेचा पठ्ठा आहे तो. पुण्याला सराव करतोय, खडकीला. कोल्हापूर जिल्ह्याचं महाराष्ट्र केसरी गटाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे त्याला महाराष्ट्र केसरी स्पर्धेला. जिल्ह्यातला माण म्हसवड तालुक्यातला पिंपळे गाव आहे त्याचं, पिंपळे. त्या पिंपळे गावाला पैलवानांची खान तरंगे मोरातल्या पिंपऱ्याला. सातारा जिल्ह्यातलं म्हसवड तालुक्यातलं गाव आहे त्याचं. शाहूपुरी तालमीला सराव करतोय. आशियाई सुवर्ण उद्योग समोर तुरुकवाडी, तिथली पोरं लढतायत आज या कुस्ती मैदानात. बरीच लढली. पट गणेश कुंकुले फसलेला आहे आणि तिथंच हातात सांड काढून खिस्सा मारायला लागलेला आहे कुंकुले पैलवान. धुमधडाका चाललेली आहे चाल महाराष्ट्रालाही धुमाळे उडवत आहेत. आणि गिस्सा गिस्सा लावावरती गणेश कुंकुले. पंचाने विजय घोषित केलेला आहे. आनंदा गायकवाड तात्या पंच.